नमस्कार, EnglishBoluya या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सहर्ष स्वागत. आपण आतापर्यंत इंग्रजी बोलायला का शिकलो नाही या पाठीमागे काही गैरसमज असू शकतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण असे इंग्रजी शिकतानाचे काय गैरसमज आहेत आणि त्या पाठीमागील सत्य काय आहे हे आपण बघणार आहोत. तर चला बघूया काय आहेत असे गैरसमज ज्यामुळे आपण इंग्रजी बोलायला शिकलेलो नाही. इंग्रजी बोलण्यामधला अत्यंत महत्त्वाचा गैरसमज म्हणजे आपल्याला इंग्रजी बोलत असताना खूप सारी व्होकॅब्युलरी माहीत असणं गरजेचं आहे. तर असे काही नाही, तर तुम्ही इंग्रजीमध्ये साधे साधे शब्द जसे की गो, वेंट, ईट, सीट किंवा बाय, सेल अशा पद्धतीच्या साध्या साध्या शब्दांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने इंग्रजी बोलू शकता. त्यामुळे हा गैरसमज आहे की आपण इंग्रजी बोलत असताना आपल्याला खूप सारी व्होकॅब्युलरी माहिती पाहिजे तरच आपण चांगल्या पद्धतीने इंग्रजी बोलू शकतो, हा गैरसमज आहे. जर तुम्हाला यातून मार्ग काढायचा असेल तर तुम्ही किमान रोज 5 शब्द माहीत करून घेणे गरजेचे आहे, ज्यामुळे तुम्ही नक्कीच तुमची व्होकॅब्युलरी डेव्हलप होईल आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने इंग्रजी बोलू शकाल. दुसरा गैरसमज असा आहे की आपल्याला परफेक्ट ग्रामर आल्याशिवाय आपण बोलू शकत नाही किंवा एखादी चूक झाली तर आपलं बोलणं चुकीचं आहे किंवा समोरचा आपल्याविषयी गैरसमज करून घेईल अशा पद्धतीची चुकीचा गैरसमज आपल्यामध्ये आहे. कारण तुम्ही सुरुवातीला बोलत असताना he go to market अशा पद्धतीचं जरी वाक्य वापरलं तरी समोरच्याला त्याचा अर्थ समजलेला आहे. त्यामुळे तुमची चूक जी झालेली आहे त्याविषयी तुम्ही गिल्टी फिलिंग न करता तुम्ही त्याच्यामध्ये सुधारणा करायची आहे आणि मग तुम्ही पुन्हा बोलायचे आहे. त्यामुळे तुम्ही हा गैरसमज आहे की तुम्हाला एकदम परफेक्ट ग्रामर आलं पाहिजे आणि मगच तुम्ही इंग्रजी बोलू शकता, हा एक गैरसमज आहे. बोलताना चुका या होणारच, पण त्या चुका सुधारून तुम्ही इंग्रजी चांगल्या पद्धतीने बोलू शकता. तिसरा गैरसमज म्हणजे इंग्रजी मीडियममध्ये असलेले लोक चांगल्या पद्धतीने इंग्रजी बोलू शकतात, तर असे काही नाही. ते सुद्धा सुरुवातीच्या टप्प्यामध्ये चुका करतात आणि मग त्या चुकांमधून शिकतात. त्यामुळे तुम्ही कोणत्याही मीडियममध्ये शिक्षण घेतलेले असले तरी तुम्ही इंग्रजी उत्कृष्ट पद्धतीने बोलू शकता. इंग्रजी बोलण्यासाठी आपल्याला एक म्हणजे प्रॅक्टिसची गरज आहे आणि दुसरा म्हणजे पॉझिटिव्ह ॲटिट्यूडची गरज आहे. त्यामुळे कोणत्याही मीडियममधून शिकलेला व्यक्ती इंग्लिश हे चांगल्या पद्धतीने बोलू शकतो. त्यामुळे हा गैरसमज आहे की इंग्लिश मीडियम मधलीच व्यक्ती ही चांगल्या पद्धतीने बोलू शकते आणि दुसऱ्या मीडियम मधली व्यक्ती चांगल्या पद्धतीने बोलू शकत नाही, हा गैरसमज आहे. उलट जर योग्य तो सराव केला तर ती व्यक्ती देखील चांगल्या पद्धतीने इंग्लिश बोलू शकते. इंग्रजी बोलत असताना आणखीन एक गैरसमज म्हणजे प्रोनाऊन्सिएशन आणि ॲक्सेंट जर चांगला नसेल तर मी इंग्रजी बोलू शकत नाही किंवा मला इंग्रजी बोलताना भीती वाटते. तर असं न करता सुरुवातीच्या टप्प्यामध्ये तुम्ही फक्त क्लिअर आणि छोटी छोटी वाक्य बोलण्याचा विचार करा, कारण प्रोनाऊन्सिएशन हे हळूहळू सुधारत जातं, लगेचच ते शक्य होत नाही. त्यापेक्षा तुम्ही सुरुवातीला क्लिअर आणि चांगल्या पद्धतीने बोलायचा विचार करा. प्रोनाऊन्सिएशन आणि ॲक्सेंट तुम्हाला सुधारायचा असेल तर तुम्ही इंग्लिश व्हिडिओज ऐका, त्याच्यानंतर इंग्लिश ऑडिओ ऐका, ज्यामुळे तुमचे प्रोनाऊन्सिएशन हळूहळू सुधारत जाईल आणि तुमचा ॲक्सेंट आणि प्रोनाऊन्सिएशन सुद्धा चांगल्या पद्धतीने होईल. इंग्रजी बोलत असताना आपल्याला फॅन्सी शब्द वापरले पाहिजेत किंवा अवघड शब्द वापरले पाहिजेत तर ते इम्प्रेसिव्ह वाटतं असा एक गैरसमज आहे. उदाहरणामध्ये यूजच्या ऐवजी मी जर युटिलाइज म्हटलं तर माझं इंग्रजी इम्प्रेसिव्ह वाटेल अशा पद्धतीने आपल्याला वाटते, पण हे चुकीचे आहे. तुम्ही साधे साधे शब्द वापरून इंग्रजी बोललात तरी सुद्धा तुमचे ते इंग्रजी इम्प्रेसिव्ह ठरू शकते. काही लोक I am absolutely famished असे बोलतात, हे इम्प्रेशन करण्यासारखं वाटतं, पण तुम्ही जर I am very hungry असे जर बोलाल तर हे अगदी सहज सोप्या पद्धतीने तुम्हालाही बोलता येईल आणि समोरच्यालाही तुम्हाला काय म्हणायचे आहे हे अगदी सहज सोप्या पद्धतीने समजेल. त्यापेक्षा तुम्ही साधे साधे शब्द वापरा, साधी साधी वाक्य करा आणि इम्प्रेस करण्यासाठी अवघड शब्द शिकायच्या भानगडीत पडू नका आणि इम्प्रेशन क्रिएट करायच्या भानगडीमध्ये तुम्ही इंग्रजी अवघड करू नका. आणखीन एक गैरसमज आहे तो म्हणजे असा की इंग्लिश हे इंग्लिशमधूनच शिकले पाहिजे, म्हणजे इंग्रजी शिकत असताना दुसऱ्या कोणत्याही भाषेचा आधार न घेता ते इंग्लिशमधूनच शिकले पाहिजे अशा पद्धतीचा गैरसमज आहे. तर असे न करता तुम्ही मराठीचा आधार घेऊ शकता, मराठीमधून ती कन्सेप्ट समजावून घेऊ शकता आणि मग त्याचा वापर तुम्ही इंग्रजीमध्ये करू शकता. त्यामुळे असे नाही की इंग्रजीमध्ये बोलण्यासाठी किंवा इंग्रजीमधली कन्सेप्ट समजण्यासाठी तुम्ही इंग्रजीमध्येच ते वाचलं पाहिजे, त्याचा अर्थ इंग्रजीमध्ये समजावून घेतला पाहिजे असे नाही. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये तुम्ही तुमच्या मातृभाषेचा किंवा मराठीचा वापर करू शकता आणि मग एकदा कन्सेप्ट समजली की मग तुम्ही चांगल्या पद्धतीने बोलू शकता. आजच्या फास्ट फूडच्या युगात तुम्हाला प्रत्येक गोष्ट फास्ट हवी असे वाटत असते. इंग्लिशच्या बाबतीतही तसेच वाटते. आपण एक आठवडा सराव करतो, मग आपल्याला वाटते आपण इतकं सगळं केलं आणि आपल्याला तरी पण इंग्रजी जमत नाही किंवा आपल्याला फास्ट रिझल्ट हवा असतो. तर इंग्रजी शिकणे किंवा इंग्रजी बोलायला शिकणे हा काही ओव्हरनाईट चेंज नाही आहे किंवा रात्रीतून होणारा बदल नाही आहे, तर त्याला दररोज प्रॅक्टिस करावी लागेल. तुम्हाला स्पीडच्या ऐवजी कन्सिस्टन्सीवरती विचार करावा लागेल किंवा सातत्य कसं राहील हे विचार करावा लागेल. पहिला आठवडा तुम्ही फक्त इंग्लिश शब्द शिकाल, दुसऱ्या आठवड्यामध्ये कदाचित तुम्ही इंग्रजी वाक्य बनवायला शिकाल, तिसऱ्या आठवड्यामध्ये तुम्ही कदाचित इंग्रजी विचार करायला शिकाल आणि अशा पद्धतीने तुम्ही 30 दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने इंग्रजी बोलायला शिकाल. त्यामुळे तुम्ही स्पीडवरती लक्ष न देता तुम्ही कन्सिस्टन्सीवरती लक्ष द्या, सातत्यावरती लक्ष द्या, ज्यामुळे तुम्हाला इंग्रजी सहजपणे बोलता येईल. आणखीन एक मोठा गैरसमज आपल्यामध्ये आहे तो म्हणजे मी इंग्रजी बोलत असताना चुकलो तर लोक हसतील. तर तुम्ही त्याच्याकडे लक्ष न देता चुका ह्या होणारच. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये चुका होणे अगदी साहजिक आहे. त्यामुळे तुम्ही चुकांकडे लक्ष न देता तुम्ही काय शिकताय, त्या चुकांमधून तुम्ही काय प्रगती करताय याकडे लक्ष द्या. चुका म्हणजे तुमचा वीकनेस नाहीये, तर ती तुमची प्रोग्रेस आहे. त्यामुळे लोक चुकल्यानंतर हसतील याकडे लक्ष न देता तुम्ही चुकांमधून शिका आणि त्या चुका पुन्हा होणार नाहीत याची काळजी घ्या. यामुळे नक्कीच तुम्ही चांगल्या पद्धतीने इंग्रजी बोलायला शिकाल. आणखीन एक गैरसमज आपल्यामध्ये आहे तो म्हणजे संपूर्ण ग्रामर आधी शिकायचे आणि मगच बोलायला लागायचे. असे नाही, तर तुम्ही शिकत असतानाच तुम्ही बोलण्याची प्रॅक्टिस केली पाहिजे. उदाहरणामध्ये जर मी आज सिंपल प्रेझेंट टेन्स शिकला किंवा मी चालू वर्तमान काळ शिकला तर मी दैनंदिन जीवनामधले वाक्य जी काय आहे ती बोलायला पाहिजे. म्हणजे I am going to the office, I am having my lunch, अशा पद्धतीची वाक्य आपण दैनंदिन जीवनामध्ये तयार करायला पाहिजे. त्यामुळे ग्रामर शिकणे आणि बोलणे हे दोन्ही एकाच वेळा व्हायला पाहिजे. तर शिकून बोला नव्हे तर बोलून शिका, अशा पद्धतीची प्रोसेस आपल्याला फॉलो करायची आहे. त्यामुळे हा गैरसमज दूर करा की आपण संपूर्ण ग्रामर शिकल्यानंतर मग आपण बोलायला लागू, अशा पद्धतीचा गैरसमज तुम्ही तुमच्या मनातून काढून टाका आणि शिकत शिकतच तुम्ही बोलायला सुरू करा. आणखीन एक गैरसमज आपल्यामध्ये आहे तो म्हणजे आपल्याला इंग्रजी बोलण्यासाठी एक पार्टनर पाहिजे किंवा पार्टनर नसेलच तर काय करायचे, माझ्याकडे पार्टनर नाही त्यामुळे मी शिकू शकत नाही, अशा पद्धतीचा गैरसमज आपल्यामध्ये आहे. तर तुम्ही असे न करता तुम्ही पार्टनर नसला तरी सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने इंग्रजी बोलू शकता. तर तुम्हाला हा गैरसमज दूर करून तुम्हाला काय करायचे आहे तर तुम्ही सेल्फ टॉक करू शकता, तुम्ही स्वतःशी बोलू शकता. उदाहरणामध्ये जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर ब्रश करत आहात तर त्यावेळी I am brushing my teeth अशा पद्धतीची छोटी छोटी वाक्य तुम्ही तुमच्या मनामध्येच बोला आणि तुमचा कॉन्फिडन्स वाढवा.
तर असे हे गैरसमज इंग्रजीविषयी आपल्या मनामध्ये असू शकतात. तुमच्या मनामध्ये यातला कोणता गैरसमज होता हे आम्हाला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी असलेला बेल आयकॉन सुद्धा दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स सर्वात आधी तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Thank you.